Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक प्रेरणा. छत्रपती स्मारक समितीच्या पुढाकाराने दोनशे तीस विद्यार्थ्यांना छावा चित्रपटाचे मोफत प्रदर्शन. अभोणा, तालुका कळवण. कळवण तालुका छत्रपती स्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांच्या संकल्पनेतून अभोणा केंद्रातील सुमारे दोनशे तीस जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक चित्रपट छावा मोफत दाखविण्यात आला. हा विशेष उपक्रम आज सटाणा येथील सि-, चित्रा सिनेमागृहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची गोडी निर्माण व्हावी आणि छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, बलिदान आणि राष्ट्रभक्ती समजावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. चित्रपट पाहण्यासाठी निघालेल्या विद्यार्थ्यांच्या बस गाड्यांचे अभोणा येथे छत्रपती स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांनी श्रीफळ वाढवून स्वागत केले. यावेळी समितीचे राजू पाटील, सोमनाथ सोनवणे, डी एम गायकवाड, शरद पाटील, मनोहर पवार, भूषण आहेर, संजय पाटील, विजय देवरे, मनोज वेडणे, विकी शर्मा आदी उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांना सटाणा येथे घेऊन जाण्यासाठी दह्याणे पाळे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय जाधव, संभाजी पवार, लतिका पवार बारडे, कैलास निकुंभ शास्त्रीनगर, भरत मोरे, उज्ज्वला इखनकर, दौलत सावळे, चंद्रकला चव्हाण अभोणा, धनंजय देवरे भगुर्डी आदी मुख्याध्यापक व शिक्षकांनी परिश्रम घेतले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यात अशा ऐतिहासिक उपक्रमाचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक चित्रपट छावा विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक क्षणांची ही मोठी पर्वणी ठरली. हा चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा इतिहास समजला असेल, यातून नक्कीच काहीतरी बोध घेण्यासारखा आहे. या चित्रपटासाठी या विद्यार्थ्यांना हा चित्रपट पाहायला मिळावा म्हणून कळवण येथील छत्रपती शिवस्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय भूषणजी पगार व त्यांची सर्व टीम यांनी जी मेहनत घेतली, सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी गाड्यांची व्यवस्था केली, विद्यार्थ्यांना अल्पोपहाराची व्यवस्था केली आणि त्यांना हा ऐतिहासिक चित्रपट पाहता यावा यासाठी जी काही व्यवस्था केली त्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या वतीने शिवस्मारक समितीचे आभार व्यक्त करतो आणि हा अनुभव खूप सुंदर होता असं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.